नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay रमाला झोपी लावतो आणि रमाच्या कपाटाची चावी ज्या पदराला बांधलेलं असते ती चावी तो काढण्याचा हळूच प्रयत्न करत असतो. तेव्हा rama ह्या अंगावरून त्या अंगावर होते, तर Akshay पुन्हा बाजूला होतो आणि शेवटी तो रमाच्या पदराला ती चावी बांधलेली असते ती चावी घेतोच, कपाट उघडतो आणि कपाटातील रमाने जे पेपर्स लपवलेले असतात ते पेपर्स हातामध्ये घेऊन ते पेपर्स बघतो आणि ते पेपर्स बघून तो रमाकडे बघत असतो आणि rama इतकी मोठी गोष्ट तू माझ्यापासून लपवलीस का असे मनात तो रमाला विचारतो. rama तू मला अंधारात का ठेवले, माझा तर विश्वासच बसत नाही. नाही rama तू हे चांगले नाही केले. आणि रमाकडेच बघत असतो, नेमकं आता त्या पेपर्समधील काय असेल तर. त्यानंतर इकडे शशिकांतने अभिला रमाविरुद्ध भडकवलेले असते, कारण तुझ्या आरतीला रमानेच मारले आणि ते पण मुद्दाम. तेव्हा अभि तर खूप भयंकर चिडलेला असतो आणि तो ऑफिसमध्ये खूप काही वस्तू फोडून फेकून देतो आणि खूप चिडलेला असतो. तेव्हा शशिकांत जोराने ओरडतो की अभि शांत हो. अभि म्हणत असतो की मी काही शांत नाही होणार आणि आपला राग व्यक्त करत असतो. तर शशिकांत जोराने एक सनकनी त्याच्या कानामागे देतो आणि अभिला म्हणतो की शांत हो बाळा, शांत हो. आणि रडतच अभि म्हणतो की हे बघा, मी रमाला बहीण मानत होतो. rama जेव्हा या घरात आली होती तर कोणी तिला आपले मानत नव्हते, परंतु मी तिला आपलेसे करून आपले मानत होतो. Akshay, आनंददादा, जान्हवी वहिनी सगळे तिच्या विरोधात बोलायचे, पण मी नेहमी तिच्या बाजूने बोलायचो आणि तिने असे केले. पण माझं जाऊन द्या, आरतीने तिच्यासाठी काय काय केले नाही. आरती तर रमासाठी माझ्याशी सुद्धा भांडायची आणि हिने असे केले असे. आणि अभि रागाने खूप रडत असतो. तर शशिकांत म्हणतो की अभि शांत हो आणि हा राग असाच तू धुमसत ठेव, तुझ्या लक्षात आले ना तुला काय करायचे ते. तर अभि म्हणतो की हो, जिने आरतीचा जीव घेतला तिला तर मी नाही सोडणार. त्यानंतर इकडे Akshay हा चिडलेला असतो आणि तो रमावर रागवूनच बसलेला असतो. rama त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते आणि ही तुमची आवडती कॉफी. तर Akshay म्हणतो की मला नको. rama म्हणते की का नको? तेव्हा Akshay म्हणतो की मला आत्ता नको. तर rama म्हणते की कधी पिणार, ती थंड होईल, गरम आहे तोपर्यंत पिऊन घ्या, म्हणून ती कॉफी ती टेबलवर ठेवते. तेव्हा Akshay म्हणतो की मला नकोय, मला जर हवी असेल तर मी नंतर पिईन. तेव्हा rama विचारते की काय झाले, टेन्शन आहे का कामाचे? Akshay रागाने म्हणतो की हे बघ rama, मी काम करतो, तू तुझ्या कामाला जा. तेव्हा rama म्हणते की अहो काय झाले, इतक्या रागाने का बोलता तुम्ही, माझ्याकडून काही चूक झाली का? तेव्हा Akshay हसून म्हणतो की अगं चूक तुझ्याकडून नाही, नाही शक्यच नाही. rama म्हणते की अहो मी काय म्हणते. तर Akshay म्हणतो की हे बघ, अर्था उठली वाटतं, मी तिला जाऊन बघतो, तोपर्यंत तू बसून राहा इथेच. आणि Akshay आपली फाईल घेऊन आतमध्ये निघून जातो. तेव्हा rama विचार करते की आता यांना काय झाले असेल. तर Akshay आतमध्ये येऊन अर्थाला घेतो आणि लॅपटॉपवर आपले काम सुद्धा तो करत असतो. तेवढ्यात rama आतमध्ये येते. rama ही दुधाची बॉटल घेऊन येते आणि काय हो काय झाले असे का वागता आणि द्या माझ्याकडे अर्थाला, म्हणून ती अर्थाला मागवू लागते. तेव्हा Akshay म्हणतो की काय ग काय झाले, तुला देखवत नाही का मी अर्थाला घेतलेले आणि लगेच तू माझ्या मागे मागे आली.
मी नाही सांभाळू शकत का? तर rama विचारते की अहो काय झाले तुम्हाला, तुम्ही नेमकं असे का वागता? तेव्हा Akshay रागाने म्हणतो की वेड लागले वेड. आणि अर्थाबरोबर तो गप्पा करत असतो. तर rama म्हणते की हे बघा, तुम्हाला भूक लागली का आणि भुकेमुळे तुमची चिडचिड होत असेल तर चला मी तुम्हाला जेवायला वाढते. Akshay रागावून म्हणतो की काय गं, मी भस्मे झालो का सतत खायला? तेव्हा rama म्हणते की इतकी वर्ष झाली आपल्या लग्नाला, परंतु आजपर्यंत मला नाही कळले की तुमच्या बरोबर कोणत्या भाषेत बोलायचे ते. तेव्हा Akshay म्हणतो की नकोच बोलू, कारण तुला कसे कळणार नवऱ्याबरोबर कसे बोलायचे ते, आणि नवऱ्याबरोबर तुला तर काही शेअर करायचेच नाही. rama म्हणते की हे बघा, तुमची शुगर 400च्या वर गेली असेल. तर Akshay म्हणतो की नाही, माझा BP 400च्या वर गेला. आणि rama म्हणते की द्या इकडे अर्थाला, मी तिला दूध पाजते, मग तुम्ही तिला ढेकर काढण्याचा प्रयत्न करा. तर Akshay म्हणतो की हो घे ना, कारण तुझ्याशिवाय तिचे काय होणार. आणि अर्थाला रमाकडे देऊन Akshay बाहेर निघून जातो. rama विचार करते की यांना नेमकं काय झाले असेल आणि चल अर्था तुला तर भूक लागली, चल दूध पाजते. तेव्हा rama ही अर्थाबरोबर गप्पा करत तिला दूध पाजत असते. तेवढ्यात सीमा आतमध्ये येते आणि काय चालले असे हसून विचारते. तेव्हा rama म्हणते की माझे केस ओढते, कारण तिला माझे केस अजिबात आवडत नाही. तेव्हा सीमा म्हणते आणि रमे तुला एक सांगू का गं, बाळांना कधीही केसाशी खेळायला देऊ नये. तू आत्ता म्हटली का ती तुझे केस ओढते, मग तिच्या मुठीत तुझे केस जर राहिले मग तीच मूठ ती तोंडामध्ये घालणार, मग इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. म्हणून बाळांना कधीही केसाशी खेळून द्यायचे नाही. तेव्हा rama म्हणते की हो आई, मग मी एक काम करते, मी ती शेफची टोपी नाही का ती घालते. सीमा हसून म्हणते की अगं Akshay ची आहे ना आपल्याकडे, मग ती घाल. आणि दोघींना गोड हसू येते आणि सीमा ही अर्थाबरोबर छान गप्पा करू लागते. सीमा म्हणते की हे बघ, तिला कळते की आपण तिच्याबरोबर गप्पा करतो ते, म्हणून ती लगेच हसते. rama म्हणते की हो कळते, म्हणून ती लगेच हसते. आणि जरा तिच्याकडे दुर्लक्ष केला, फोन वगैरे जर घेतला तर लगेच रडायला चालू करते. तेव्हा सीमा म्हणते की हो खरंच, घरामध्ये बाळ आलं असल्यानंतर कसा वेळ जातो तेच नाही कळत. rama म्हणते की हो आई, आणि मला सुद्धा आठवत नाही की मी आईला शेवटचा फोन केव्हा केला होता ते. ही मॅडम तर मला फोन हातामध्ये घेऊनच देत नाही, हो की नाही अर्था? तेव्हा सीमा विचारते की अगं Akshay कुठे बाहेर गेला गं? rama म्हणते की आओ ते माझ्यावर रुसून गेले. तर सीमा म्हणते की का, काय झाले होते? rama म्हणते की काय माहीत, आणि सकाळपासून काहीतरी त्यांचे बिनसले, त्यांना असे वाटते की सर्व काही मीच करते आणि माझं त्यांच्याकडे लक्ष नाही. सीमा म्हणते की असे का, म्हणून तो असा तरातरा निघून गेला का बाहेर? rama म्हणते की बाहेर गेले आणि बघा जाताना त्यांनी मला सांगितले सुद्धा नाही. सीमा म्हणते की अगं गेला असेल, त्याचे कुठेतरी बाहेर काम असेल. तेव्हा सीमा ही अर्थाला घेते. त्यावर rama ही Akshay ला फोन लावत असते की केव्हाचे गेले, अजून सुद्धा नाही आले आणि फोन सुद्धा घेत नाही.
तेवढ्यात Akshay रूममध्ये येतो. तर rama विचारते की काय हो, कुठे गेला होतात? मी किती फोन तुम्हाला केले, तुम्ही फोन का घेतला नाही आणि अर्जंट जर काही काम होते का, असे न सांगता का गेले तुम्ही? काय झाले, न सांगता कुठे गेला होतात? Akshay मात्र काही उत्तर देत नसतो आणि त्यावर तो रमाला म्हणतो की तू सांगतेस का कुणाला तुझ्याबद्दल काही? तेव्हा rama म्हणते की असे काय आहे की मी तुम्हाला नाही सांगितले. आणि Akshay लगेच म्हणतो की तू झोप आता, मला सुद्धा झोप आली आणि सकाळी मला ऑफिसला लवकर जायचे. Akshay चेंज करण्यासाठी जातो तर तो बाहेर चेंज करून येतो आणि rama पुन्हा विचारते की आओ काय झाले, कुठे गेला होता तुम्ही? तर Akshay म्हणतो की झोप आता, मला सुद्धा झोपायचे. तेव्हा rama म्हणते की ठीक आहे, तुम्ही आता झोपा, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की उद्या सकाळी थोड्या वेळासाठी मी बाहेर चालले, तुम्ही तोपर्यंत अर्थाजवळ थांबतान का? Akshay म्हणतो की ठीक आहे. आणि परत विचारते की सांगा ना काय झाले, का चिडले? तर Akshay म्हणतो की म्हटलो ना मी तुला उद्या सकाळी सांगेल आणि तू कामाला जाण्याच्या अगोदर तुला ते सर्व कळेल. तेव्हा rama म्हणते की म्हणजे काय? तर Akshay म्हणतो की प्लीज मला झोपून दे, तू डिस्टर्ब करू नकोस. आणि रागाने गुड नाईट करून तो झोपतो. तर rama विचार करते की हे मला सकाळी असे काय सांगणार आहेत. त्यानंतर सकाळ होती तर मयुरी आणि पार्वती आजी ह्या नाश्ता करायला बसलेल्या असतात. तर मयुरी पार्वती आजीला म्हणत असते की आजी काय झाले, शेवटी तू इतका प्लॅन केला तरी ती rama फॅमिली फोटोमध्ये आलीच. आजी मला असे वाटले होते की तू असा छान फुल फ्लॅप प्लॅन केला असेल, पण तर तसे काही घडले नाही. तर आजी लगेच मयुरीला रागाने म्हणते की झाले का टोमणे मारून, स्वतःला तर थोडीशी अक्कल नाही डोकं चालवण्याची, मी चालवते तर त्यात सुद्धा खोट काढते. तेव्हा मयुरी रागाने म्हणते की आजी तू माझ्यावर का चिडतेस? तर आजी म्हणते की काय करू, माझं एकतर डोकं फिरलेले आहे, आपल्या घरामध्ये खूप काही बदलायला हवे. त्या रमाने अक्षयवरच नाही पण आपल्या पूर्ण घरावर ताबा मिळवलेला आहे आणि मला ते सहन नाही होत. मुकादमांच्या 3 पिढ्यावर या घरावर मी राज्य केले आणि ते तसेच चालायला हवे. तर मयुरी म्हणते की आजी मला नाही वाटत की rama असताना हे सर्व शक्य होईल. तेव्हा आजी म्हणते की मयुरी हे बघ, जर तुला बोलता नाही आले तर तू गप्प बस, निदान असे वाईट बोलण्याची काही गरज नाही. आणि कुठली ती फडतूस 12वी शिकलेली मुलगी या पार्वती मॅडमला ती खाली खेचायला बघते का, मुकादमावर कब्जा करायला निघते का, थोडीशी अक्कल नाही काडीची आणि अर्थाची जबाबदारी घ्यायला निघाली. तेव्हा मयुरी म्हणते की हे बघ आजी जरा शांत हो, तू इतकी का चिडतेस? मला असे वाटते की जे काही असे घडायला पाहिजे की जेणेकरून सर्व आपल्या हातामध्ये येईल. तेव्हा आजी म्हणते की माझ्या अशा गोष्टीवर कोणताही विश्वास नाही. तेव्हा दरवाजाची बेल वाजते तर आजी म्हणते की आता कोण आले असेल. त्यानंतर इकडे rama बसलेली असते तर Akshay हा तयार होऊन येतो आणि रमाला म्हणतो की तुला जाणून घ्यायचे ना मी कालपासून तुझ्यावर का चिडलं असेल, मग किचनमध्ये जा, मग तुला ते कारण मिळेल. तर rama म्हणते की काय किचनमध्ये? Akshay म्हणतो की हो किचनमध्ये जा, फ्रीज उघड, मग तुला कळेल की मी का चिडलो ते. rama म्हणते की काय हो, काय आहे तिकडे? तर Akshay म्हणतो की जर जाऊन बघितलेस तर चांगले होईल. तेव्हा rama किचनमध्ये येते तर Akshay विचार करत असतो. त्यानंतर इकडे पार्वती आजी दरवाजा उघडते आणि काही सर्वे करणारी माणसंही येतात आणि पार्वती आजी विचारतात की कोण आहात तुम्ही? तर दोघे साहेब म्हणतात की आम्ही सर्वे करण्यासाठी आलेलो आहोत, घरामध्ये कोण किती किती माणसं आहात, कुणाचे लग्न झाले का, लहान मुलं किती वगैरे सर्व काही माहिती आम्हाला हवी असते. तेव्हा आजी त्या दोन्ही साहेबांना आतमध्ये बसण्यासाठी सांगते. तेव्हा त्यातील एक साहेब पार्वतीला विचारतात की तुमचे नाव काय? तर पार्वती आजी सांगते की पार्वती मुकादम. त्यापुढे विचारतात की तुमच्या घरामध्ये कोण कोण राहते? तेव्हा आजी म्हणते की हो, मी सर्वांना बोलावते. म्हणून आजी रमाकांत, सीमा, आनंद, जान्हवी जरा सर्वजण बाहेर या. तर सर्वजण बाहेर येतात आणि सर्वांची नावं ते घेत असतात आणि त्यावेळेस पार्वती आजी rama आणि Akshay ला सुद्धा बाहेर आवाज देते. तेव्हा rama पुढे येते तर ते साहेब विचारतात की ह्या कोण, यांचे नाव काय? तेव्हा पार्वती आजी म्हणते की ही rama. तर ते साहेब म्हणतात की पूर्ण नाव. तेव्हा rama म्हणते की rama Akshay मुकादम. तेव्हा ते साहेब म्हणतात की शिक्षण किती आहे? तर पार्वती आजी लगेच म्हणते की 8वी आणि रमाला विचारते की पास का फेल? तेव्हा मयुरीला तर खूप आनंद होतो आणि त्याच वेळेस Akshay बाहेर येतो. Akshay लगेच म्हणतो की यापैकी काहीच नाही आणि Akshay म्हणतो की 8वी नाही तर 10वी आणि ती नापास नाही तर पास. तर सर्वांना धक्काच बसतो. तेव्हा rama Akshay कडेच बघत असते. तर Akshay रमाचा रिझल्ट सर्वांसमोर दाखवतो आणि 85% मिळून पास झाली असे सांगतो. तर ते ऐकून सीमाला तर आनंदच होतो. पार्वती आजी लगेच तोंडामध्येच बोट घालते आणि Akshay च्या हातातील तो रिझल्ट घेऊन ती पाहते. तेव्हा सर्वजण टाळ्या वाजून मला कॉंग्रॅच्युलेशन्स बोलतात. तर मयुरीला मात्र खूप राग येत असतो. सीमा सुद्धा रमाचे खुश होऊन अभिनंदन करते. Akshay तर खूपच खुश असतो. rama आणि Akshay एकमेकांकडे बघत असतात. तर काका म्हणतात आपल्या घरामध्ये सावित्रीची लेक आहे याची कल्पना सुद्धा नव्हती आणि काही म्हण rama, तू पण सावित्रीबाई फुलेंसारखी शिक्षणाची कास धरली तर पग तुला कोणी रोखू शकत नाही. तेव्हा Akshay म्हणतो की rama, आता तुला समजले की मी तुझ्यावर का चिडलो होतो, ते का रागवलो, इतकी मोठी गोष्ट तू आमच्यापासून लपवलीस, कळून दिले नाही, पण काही हरकत नाही, मी तर आता अभिमानाने जगाला सांगणार आहे माझी बायको 10वी पास आहे आणि ते सुद्धा 85% मिळवून. rama मात्र डोळ्यामध्ये आनंद अश्रू काढून Akshay कडे बघत असते. तर Akshay म्हणतो की आता समजले का rama, मी तुला किचनमध्ये जा का म्हणत होतो, फ्रीजमधून उघडून पहा की काय आहे ते, मग जा तुझ्यासाठी पेढे आणून ठेवलेत मी. तेव्हा Akshay म्हणते की थांब रे मी आणतो. तर ते साहेब म्हणतात की आओ आमचा तो सर्वे. आनंद म्हणतो की अहो साहेब, सर्वे काय, सर्वे तर होतच राहीन, पण त्या अगोदर आपण सर्वे तोंड गोड करू आणि मग सर्वेचं बघू. मयुरीला खूपच राग येत असतो. तर पार्वती आजी रमाला म्हणते की काय ग rama, हे सर्व तू लपवून केलेस. तेव्हा Akshay म्हणतो की बघ ना ग आजी, नवऱ्याला सुद्धा कळून दिले नाही, कशी आहे ही. तेव्हा rama डोळ्यामध्ये पाणी आणून विचारते की तुम्हाला कसे समजले? तर Akshay म्हणतो की कसे समजले म्हणजे मी तुझा नवरा आहे. बायकोने जर एखादी गोष्ट लपवली तर नवरा ते शोधून काढतोच. तेव्हा Akshay म्हणतो की खरंच मला तुझा अभिमान वाटतो, कारण घरामध्ये इतके सर्व काही सुरू असताना तू कधी वेळ काढला, कधी पेपर दिले आणि कधी इतके मार्क्स मिळाले, खरंच तुझे खूप कौतुक वाटते मला. तेव्हा रमाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात. तर Akshay तो रिझल्ट पाहतो आणि फक्त इंग्लिशमध्ये जरा मार्क्स कमी आहेत, पण बाकीच्या विषयात मात्र चांगले मार्क आहेत. माझा पूर्ण विश्वास आहे की आत्ता जर तू 12वीचे पेपर्स यानंतर दिले तर तुला चांगले मार्क नक्की मिळतील. तेव्हा ते साहेबसुद्धा रमाचे अभिनंदन करतात आणि पण तुम्ही इतक्या उशिरा 10वी, तर पार्वती आजी म्हणते की आमच्याकडे सर्व काही उशिराच असते, मग ते सुद्धा तुम्ही लिहून घ्या की 10वी पास आणि 85%. तर आणि सर्वजण पेढे खाण्याचा आनंद लुटत असतात. तर आनंद जान्हवीला म्हणतो की जान्हवी, अगं 10वीच्या मार्कशीटवरून आठवले की तुला 10वीला किती टक्के मार्क्स होते. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे बेबी, माझे मार्क्स का विचारतो? तर आनंद म्हणतो की पॉईंट आहे. आणि ज्या rama मात्र डोळ्यामध्ये आनंद अश्रू आणून सर्वांकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जान्हवी सर्वांना म्हणत असते की आपल्या घरात रमाने 10वीला इतके मार्क पाडले आणि खरंच आपण तिचे म्हणजे अभिनंदन करण्यासाठी काहीतरी सेलिब्रेट करूयात. तर पार्वती आजी म्हणते की अगं कशाला, इतका काही तीर नाही मारलेला, 10वीच आहे. तेव्हा आजीचा सर्वांना राग येतो. तर Akshay म्हणतो की आजी, घरच्या सर्व जबाबदाऱ्या सांभाळून त्यातून वेळ काढून काही क्वचितच मुली 10वी पास होतात. तेव्हा आजी म्हणते की झाली तर झाली, मग आमच्यापासून लपून कशाला. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की खरंच तू सांगायला हवे होते. तेव्हा आता पुढे काय काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.